सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आपण जसं शारदीय नवरात्र साजरं करतो, आपली जी कुलदेवी आहे तिचं नवरात्र 9 दिवस साजरं करतो, त्यालाच आपण शारदीय नवरात्र असे म्हणतात. आपण नवरात्रीमध्ये काय करतो, देवीचा घट बसवतो, अखंड नंदादीप 9 दिवस तेवत ठेवतो, जे देवींची सेवा करतो. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आपण 9 किंवा 14 पारायण करतो. आपण कुलदेवीचा उपवास करतो, म्हणजे काय, कुलदेवीची आपण सेवा करतो, त्यालाच आपण नवरात्रीत शारदीय नवरात्र असे म्हणतात. आपण आता कुलदेवीची सेवा केली, तसंच आपल्याला कुलदेवताची पण सेवा करायची असते. कुलदेवताची सेवा करायची म्हणजे काय, तर आपल्याला कुलदेवताचं नवरात्र हे साजरं करायचं असतं. तर ते नवरात्र 2 डिसेंबरपासून ते आपल्याला 7 डिसेंबरपर्यंत या 6 दिवसाचं हे नवरात्र असतं, त्यालाच आपण षडरात्र असे म्हणतात. ही सेवा आपली कुलदैवत खंडोबा महाराजांची असते. म्हणजे तुमची जी कोणतं दैवत असेल त्यांची ही सेवा आपल्याला करायची असते. ह्यालाच आपण षडरात्र असेही म्हणतात. जे स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांना माहीतच असेल की हे षडरात्र कसे साजरे करायचे, घट कसा बसवायचा. खूप लोकांना माहीत आहे आणि खूप काही लोकांना पण असं माहीत नाही की आपण जसे नवरात्र साजरे करतो तसं षडरात्रही साजरे करायला पाहिजे. तर षडरात्र कसे साजरं करायचं, 2 डिसेंबरपासून आपल्याला घट बसवायचे आहे. तर घट बसवायचे म्हणजे काय करायचं, तर आपण जे नवरात्रीत टोपलं त्याच्यामध्ये माती आणि जे आपण ते काय मातीचं हे ठेवतो ना, म्हणजे मटकं, तेच ठेवायचे आपल्याला. आणि तसंच सेम सेम 5 प्रकारचे कडधान्य त्यात टाकायचे आणि आपल्याला हे घट बसवायचं आहे. आणि पहिल्या दिवशी आपल्याला पानाची माळ, आपल्याला पहिली माळ करायची विड्याच्या पानाची. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला 5 फुलं म्हणजे पिवळा रंग खंडोबाला खूप आवडायचा, म्हणून तुम्हाला जर पिवळ्या रंगाची फुलं दिसत असतील तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं 5 दिवस माळ केली तरी जमेल, नाही केली तरीही काही हरकत नाही. दुसऱ्या कुठल्याही रंगाची तुम्ही 5 दिवस माळ केली तरीही चालेल. या षडरात्रीमध्ये पण आपल्याला उपवास हा धरायचा असतो. षडरात्रीमध्ये आपल्याला 9 दिवस म्हणजे 6 दिवस अखंड नंदादीप हा तेवत ठेवायचा असतो. तुम्हाला या दिवशी ब्रह्मचर्याचं पण पालन करायचं असतं. घट बसवायच्या अगोदर आपल्याला घराची जाळे जळमाटे काढून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण त्याच्या अगोदरच अमावस्या असती आणि अमावस्या संपली की लगेच मार्गशीर्ष हा प्रथम दिवस म्हणजेच आपल्याला षडरात्रीचा हा दिवस असतो. हे सर्वांना कळलं असेल की घट कसे बसवायचे. तर असा का बसवायचे? तर प्रत्येक जणांचे सांसारिक जे प्रश्न असतात, सर्वात मोठा म्हणजे आर्थिक. आर्थिक प्रश्न सर्वांना हा भेडसावत असतो. आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यासाठी, तुम्हाला नोकरी लागण्यासाठी किंवा संतती प्राप्तीसाठी, मुलांचं वडिलांचं पटत नसेल, संसारिक प्रश्न, तुम्ही संसार करता म्हणजे प्रश्न तर खूपच तुमच्यासमोर असतात. त्या सर्व प्रश्न निवारण्यासाठी आपल्याला हे शारदीय नवरात्र आणि षडरात्र हे साजरं करायचं असतं. तर हे घट बसून झाले तर आता काय कुलदेवी पुन्हा सेवा कोणती करायची? तर सेवा करायची म्हणजे काय, तर आपण केंद्रात तुम्हाला जे काका मार्गदर्शन करतात त्यांनी जर सांगितलंच असेल की स्वामी महाराज सांगतात की माझ्या अगोदर कुलदेवी, कुलदेवता, पितर, माता पिता यांची जी सेवा करतो त्यांची सेवा केली तरच मला ती सेवा फलदायी ठरते. म्हणजे माझी सेवा करायची आणि ह्यांची सेवा करायची नाही, तर तुम्ही माझी कितीही सेवा करा तुम्हाला ती लवकर फलदायी ठरत नाही. म्हणूनच आपल्याला अगोदर कुलदेवी आणि कुलदेवता यांची सेवा करायची असते आणि नंतरच महाराजांची करायची असते. त्यामुळेच तुमचे कोणतेही कार्य पूर्ण होत नाही. तुम्ही या देवांचे उपवास करता, ते देवांचे उपवास करता, खूप सेवा करता त्या देवांची, परंतु तुम्हाला कुठल्याच कार्यात यश मिळत नाही. कारण त्याचं पाठीमागं हेच कारण असतं, लक्षात ठेवा. कारण तुमची कुलदेवी आणि कुलदैव तुमच्यावर नाराज झालेलं असतं, त्यामुळं तुम्हाला कुठल्याही गोष्टीत यश मिळत नाही. त्यामुळे तुम्ही जर नवरात्रीत तुम्ही घट बसवला असेल तर त्या घटाची पूर्ण फलं तुम्हाला प्राप्ती पाहिजे असेल तर आपल्याला मल्हारी सप्तशती मध्ये सुद्धा, षडरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला हे घट बसवायचे असतात. तर हे मल्हारी सप्तशती हा ग्रंथाचा आपल्याला पारायण करायचं असतं. तर तुम्ही 14 पारायण केलं तरीही काही हरकत नाही, परंतु 6 दिवस तुम्ही एक एक पारायण केलं तरीही काही हरकत नाही, कारण भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही पूर्ण भक्तीने भावाने देवाचं हे षडरात्र साजरं करा, तुम्हाला ते नक्कीच फलदायी ठरलेलं असेल. कारण हे आता तुम्हाला कळलं असेल मल्हारी सप्तशती ग्रंथाचं किती पारायण करायचं आपल्याला, 6 किंवा 14 पारायण तुम्ही हे करू शकता. ज्यांना काही जमत नसेल त्यांनी म्हणजे 6 दिवसात 2-2 अध्याय वाचले तरी चालेल. पारायण करायचं म्हणजे काय, तर पहिल्या ग्रंथापासून 14व्या ग्रंथापर्यंत आपल्याला वाचायचे पूर्ण, नंतर क्षमा प्राप्ती हे पूर्ण वाचलं तरच आपल्याला हे पूर्ण ग्रंथाचं फळ मिळतं, हे लक्षात ठेवा. तर आता घट बसवायचं तुम्हाला सांगितलेच आहे. जसं आपण टोपली, माती, दिव, पिवळं लोकर, 5 कडधान्य टाकायचं आणि ते घट बसवायचे. आणि जसं आपण देवीला त्या घटावर बसवलं तसंच आपल्याला इथं खंडोबा महाराजांना हे घट बसवायचं, त्यालाच आपण घटी बसवणं असं म्हणतात. तर हे झालं घट बसवणं. नंतर 6व्या दिवशी म्हणजे 6 तारखेला नागदेवी म्हणतात. मराठवाड्यात, आम्ही मराठवाड्यातले, आमच्याकडं बाजरीच्या पिठाचे नागदेवे बनवतात आणि त्याच्यामध्ये फुल मग ते वाती लावतात तुपात आणि ते नंतर खायला देतात. असे हे नागदिवे असतात. एक माणसाचं 5 दिवे अशा प्रकारे तुमच्या घरात जेवढी माणसं म्हणजे फक्त पुरुषच पाहिजे इथं. तुमच्या घरात 2 पुरुष असतील तर 10 आपल्याला नागदिवे बनवायचे असतात. आणि त्यांनी आपल्याला देवांची, मला वाटतं देवांच्या समोर ठेवून त्यांची आपल्याला हे पूजा करायची असते. अशा प्रकारे नागदेव आमच्या साजरे करतात. तुमची पद्धत जशी असेल तशी करा तुम्ही. नंतर 7 तारखेला आपल्याला घट हलवायचा असतो. घट हलवायचा म्हणजे काय, 5 मुलं किंवा 7 मुलं विषम संख्येत तुम्हाला इथं बोलवायचे असतात आणि आपल्याला घट हा हलवायचा असतो. पूर्णाच्या हे करतात आपल्याला, पूर्णामध्ये आपल्याला आरती करायची असते देवाची. नंतर आपल्या तळी भरायचे असतात. तुम्ही घट बसवला असेल तर तळी भरतात, नाही बसवणारे पण तळी भरवतात, त्यामुळे तुम्ही तळी हे भरू शकता. 5 मुले किंवा विषम संख्येत मुले आणायची आणि त्यांच्या डोक्याला ते घट लावतात आणि एळकोट एळकोट जय मल्हार असं म्हणून दिंडोरीकडे आपल्याला 7 पावले चालायचे. हे तुम्हाला मल्हारी सप्तशती ग्रंथाच्या मागं काय काय करायचं ते समजूनच जाईल, तर तसं तुम्ही करू शकता. नंतर आपल्याला हे पारायण झालं, घट कसा बसवायचा, ते नियम व अटी कोणत्या, तर नियम काय, ह्या षडरात्रीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचैतन्य आपल्याला पाळायचं आहे. नंतर आपल्याला परान्नसुद्धा तुम्ही घेऊ नका, शक्यतो मी तर म्हणते तुम्ही परान्न घेऊच नका, कारण आपण बाहेर खातो, आपल्याला माहीत नसतं कुठल्या प्रकारचा कुठला व्यक्ती. त्यामुळे तुम्ही जर सेवा करत असाल, कुठलीही सेवा करत असाल तर परान्न हे शक्यतो टाळा. तुम्हाला जर देवांची, मल्हारी मार्तंडयाची, खंडोबाची कृपा आपल्या घरावर पाहिजे असेल तर या दिवशी तुम्हाला जमलं तर चंपाषष्ठीला तुम्ही तुमच्या घराजवळ जर जेजुरी, नळदुर्ग, पाली हे खंडोबाचं मंदिर असेल तर तिथं तुम्ही नक्की जायला विसरू नका. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. नंतर म्हणजे काय, पाठ करताना एका वेळेसच आपल्याला पाठ तो वाचून घ्यायचा आहे. सारखं उठून उठत बसत एका अध्याय वाचला उठायचं, दुसरा वाचला उठायचं असं करायचं नाही. पूर्ण श्रद्धेनं आपल्याला हा पाठ करायचा आहे. पूर्ण श्रद्धेनं पाठ जर तुम्ही केला तर खंडोबाची कृपा तुमच्या घरावर नक्कीच होईल. तर हे कळलं असेल, हा ग्रंथ आपल्याला एका ह्याच्यातच वाचायचा आहे. शिवरात्रीमध्ये काही प्रॉब्लेम असतील, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यांनी काय करायचं, तुम्हाला या शिवरात्री जर सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही रोजच्या नित्यसेवेत रोज तुम्ही आपल्या कुलदेवतेचे 2 अध्याय वाचायला विसरू नका. जमत नसेल तर काय करा, तुम्हाला रविवारी सर्वांना सुट्टी असतेच, तर रविवारी तुम्ही पूर्ण मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. तुमच्या घरात जर कौटुंबिक प्रगती होत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप हे महत्त्वाचं आहे.
आपण घरात ज्या काय ग्रंथाचं पारायण करतो, देवाचं नामस्मरण करतो, श्रीयंत्र सेवा करतो, कुंकुमार्चन करतो किंवा इतर कोणत्याही सेवा करतो, त्या जर फलदायी ठरत नसतील तर आपल्याला मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण हे करायचं असतं. ते पारायण केलं तर तुमच्या सेवा लवकरच फलदायी ठरतात. त्यामुळे तुम्ही रविवारी एकदा तरी मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. मल्हारी हे 64 प्रकारच्या दुष्ट अघोरी सर्व शक्तीचं नाश करणारं हे दैवत आहे. त्यामुळे त्यांचं पारायण करायला नक्कीच नक्कीच म्हणजे नक्कीच प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ महाराज हे पण दिंडोरी चालक अक्कलकोटला गेलते, त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा आपल्याला म्हणजे पहिल्यांदा खंडोबा महाराजांच्या ह्याच्या मंदिरात प्रवेश केलता. म्हणून ते सुद्धा सांगतात की अगोदर तुम्ही आपल्या कुलदेवतेचा सेवा करा, मग माझी करा. त्यामुळे तुम्ही ह्या चंपाषष्ठीला घट नक्कीच बसवा. काय अडचण काय प्रॉब्लेम असेल तर नाही बसवला तरी चालेल, परंतु तुम्ही मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण भक्तीने आणि श्रद्धेनं करा. खंडोबा महाराज तुमच्या ह्या हाकेला नक्कीच धावून येतील आणि तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही प्रॉब्लेम असतील ते नक्कीच पूर्ण करतील. कारण खंडोबा महाराज हे खूप असे दयाळू आहेत, ते खूप भोले आहेत, ते भक्ताच्या हाकेला नक्कीच धावून येतात. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा आणि सेवेकरी घडा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.